महाराष्ट्राचे दोन वाघ एकत्र मैदानात उतरणार आहेत. या विधानाचा संदर्भ राजकीय घडामोडींशी संबंधित आहे. यामध्ये दोन वाघ हे प्रतिकात्मक रूपामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना दर्शवतात. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामध्ये दोन सिंहांनी मिळून रानकुत्र्यांना पळवून लावल्याचं या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हा व्हिडिओ ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांना चालना देत आहे, असं महेश सावंत यांनी विधान केलंय. तसेच यांचं हे महेश सावंत यांचं दोन वाघ एकत्र येण्याचं हे विधानही याच पार्श्वभूमीवर आहे. त्यांनी म्हटलंय की उद्या अतिशय आनंदाचा दिवस आहे, महाराष्ट्राचे दोन वाघ एकत्र मैदानामध्ये उतरणार आहे.
5 तारखेला मेळावा आहे, दोन भाऊ एकत्र येत आहेत, कसं पाहता आपण?
अतिशय आनंदाचा दिवस आहे उद्या. दोन भाऊ एकत्र येतात आहे. महाराष्ट्राचे दोन वाघ एकत्र बागडणार आहे, एकत्र मैदानात उतरतात आहे. यासारखी आनंदाची दुसरी गोष्ट नाही.
संपूर्ण मुंबईमध्ये ठिकठिकाणी बॅनर लावले आहे, त्या बॅनरमध्ये दोन्ही भाऊ दिसत आहेत, कसं पाहता?
भविष्यातले दोन वाघ आहेत ते महाराष्ट्रात दोनच वाघ उरणार आहेत, एक राजसाहेब आणि एक उद्धव साहेब. त्यामुळे दोघांचेही सगळीकडे पूर्ण मुंबईमध्ये, आता मुंबई महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्राची विधानसभा, हे दोन वाघ एकदा एकत्र उतरले तर सगळे बाकीचे बिळात जाणार आहेत.
टीजरही लॉन्च केलं आहे.
रिझल्ट तर प्रत्येक गोष्टीचा लॉन्च होतो ना, तसा ह्याचा सुद्धा लॉन्च झाला.
सरकारचे लोक म्हणतात, जे सत्ताधारी आहे ते म्हणतात की काही फरक पडणार नाही आहे.
कसं ते बोलणारच ना, सत्ता आहे त्यांची. फरक पडला नसता तर तो हिंदी सक्तीचा GR मागे घेतला नसता. त्यांना फरक पडला म्हणून हिंदी सक्तीचा GR मागे घेतला ना.
मीरा भाईंदरमध्ये मराठी अमराठी जे मुद्दा खूप वाद चालला आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणता?
नाही, पण उद्धव साहेबांनी सांगितलं की आम्ही मराठीची सक्ती महाराष्ट्रामध्ये मराठीची भाषेची सक्ती करतो, पण एवढे वर्ष हिंदी भाषक असो किंवा इतर भाषे असो यांना कधी आम्ही दुरावा दिला नाही, त्यांना नेहमी एकत्र ठेवलं आहे. त्यामुळे भविष्यात ते सगळे एकत्र राहणार, त्यांच्यावर कुठलाच अन्याय होणार नाही.